पशुपती व्रत कोणत्या महिन्यात करावे, व्रताचे महत्त्व आणि नियम, या व्रताचे उद्यापन कसे करावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पशुपती व्रत हे देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. हे व्रत सोमवार आणि प्रदोष व्रताप्रमाणे पाळले जाते. मान्यतेनुसार महादेवाला समर्पित असे हे व्रत केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. वैवाहिक जीवनातील सुख समृद्धीसाठी देखील हे व्रत प्रभावी ठरते. हे व्रत सोमवारी केव्हाही सुरू करता येते. पशुपती व्रताचे महत्त्व. शिवमहापुराण आणि रुद्रपुराणात पशुपतीनाथांची कथा आणि पशुपती व्रताचे महत्त्व विशद करण्यात आले आहे. मान्यतेनुसार जो भक्त पशुपतीनाथांचे व्रत करता भक्तिभावाने व्रत कथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला अपार सुख प्राप्त होते. हे व्रत महादेवाला खूप प्रिय आहे. पौराणिक कथेनुसार एक काळ असा होता की शिव शंकराचं रूप घेऊन निद्रा आणि ध्यानात मग्न होते. त्याचवेळी राक्षसांनी तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजवला होता. त्यामुळे सर्व देवतांनी महादेवाला मदतीचे साकडे घालण्यासाठी शिवकडे गेले. सर्व देवी देवतांना आपल्या दिशेने येत असल्याचे लक्षात घेत महादेवाने नदीत उडी मारली. हे पाहून सर्व देवी देवतांनी भगवान शंकराला प्रकट होण्याची प्रार्थना केली. या प्रार्थनेने प्रसन्न होऊन भगवान शंकर चतुर्मुख लिंगाच्या रूपात प्रकट झाले आणि या चतुर्मुख लिंगाला पशुपतीनाथ म्हणतात. तेव्हापासून पशुपतीनाथजींची पूजा आणि उपवासाची प्रथा सुरू आहे. या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात. व्यक्तीच्या सुख समृद्धीसाठी हिंदू धर्मात अनेक व्रत विधान सांगितले आहे. त्यातील एक म्हणजे पशुपती व्रत. पशुपती व्रत हे देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. हे व्रत सोमवार आणि प्रदोष व्रताप्रमाणे पाळले जाते. मान्यतेनुसार महादेवाला समर्पित असे हे व्रत केल्याने व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. वैवाहिक जीवनातील सुखसमृद्धीसाठी देखील हे व्रत प्रभावी ठरते. हे व्रत सोमवारी केव्हाही सुरू करता येते. त्यानुसार आज सोमवारनिमित्त जाणून घेऊया पशुपती व्रताचे महत्त्व काय आहे, हे व्रत केव्हा आणि कसे करावे, पशुपती व्रत कधी करावे. धार्मिक मान्यतेनुसार महादेवाला समर्पित पशुपती व्रत कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पंधरवड्यामध्ये म्हणजे शुक्ल पक्ष किंवा कृष्ण पक्षात करावे. यासाठी कोणताही विशिष्ट महिना किंवा पक्ष सांगितलेला नाही, परंतु लक्षात ठेवा की हे व्रत फक्त सोमवारीच करावे.
किती व्रत करावेत? पौराणिक कथेनुसार पशुपतीचे हे व्रत खूप प्रभावी आहे. या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार हे व्रत 5 सोमवार पाळावे. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. अशी आहे पशुपती व्रतविधी. सोमवारी सकाळी लवकर उठून स्नानादी करून 5 व्रतांचा संकल्प घ्या. पूजेची थाळी तयार करून शिवमंदिरात जा आणि संपूर्ण शिव परिवाराची पूजा करा. पूजेमध्ये भगवान शंकराला अभिषेक करत सर्व पूजा साहित्य, बेलपत्र, मिठाई अर्पण करा. प्रदोष काळात या व्रताची पूजा अत्यंत लाभदायक मानली जाते. म्हणूनच प्रदोष काळात सायंकाळी पुन्हा एकदा पूजेसाठी शुद्ध होऊन पूजेच्या ताटात तुपाचे 6 दिवे लावा. काहीतरी गोड नैवेद्यासह मंदिरात जा. नैवेद्याचे 3 भाग करा. त्यापैकी 2 मंदिरात ठेवा आणि 1 घरी आणा. तुम्ही आणलेल्या दिव्यांपैकी 5 दिवे भगवान शंकरासमोर लावा आणि तुमची इच्छा मनात व्यक्त करत एक दिवा न जाळता घरी आल्यानंतर तो दिवा लावा आणि मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करताना दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवा. आता घरी आणलेले गोड पदार्थ प्रसाद म्हणून स्वीकारा. या दिवशी मिठाचे सेवन टाळा. अशा प्रकारे 5 सोमवार हे नियम पाळावे. पशुपती व्रताचे नियम. प्रत्येक उपवासाप्रमाणे या उपवासाचेही नियम आहेत. व्रताच्या आदल्या दिवशी आपले केस धुवावेत. व्रताच्या दिवशी पूर्णपणे पवित्र राखा. सकाळी किंवा सायंकाळी मंदिरात जात पूजा करा. सायंकाळच्या पूजेला अधिक महत्त्व आहे. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. या व्रतात अन्न न खाता फक्त फलाहार करावा. फळांवर हे व्रत करावे. शंकराला बेलाची पाने अर्पण करा. लक्षात ठेवा, बेलाची पाने कापली किंवा फाटलेली नसावी. 5. व्रत पूर्ण झाल्यानंतर पुन्हा उपवास करायचा असेल तर पहिला सोमवार वगळून पुन्हा व्रत करा. या व्रताचे उद्यापन असे करा. सुरुवातीच्या 4 सोमवारी पहिल्या दिवसाप्रमाणे पूजा करा. त्यानंतर 5व्या सोमवारी पूजा करा. आता एक नारळ घेऊन त्याला 7 वेळा पंचरंगी धागा गुंडाळा. आता पूजेच्या ताटात हे नारळ, 6 तुपाचे दिवे, मिठाई आणि 108 बेलाची पाने घेऊन शिवमंदिरात जा. शिवाला नारळ अर्पण करा आणि शिवमंत्र म्हणत महादेवाला 108 बेलाची पाने अर्पण करा. घरी या आणि परत आणलेला एक दिवा मुख्य दारावर लावा. उद्यापनाच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.